मध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम भगिनी असतील, दलित बांधव असतील, दलित भगिनी असतील, बहुजन समाजाचे आमचे बांधव भगिनी असतील, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश करतायत. ही गोष्ट खरी आहे की अजितदादा पवार साहेबांचे बाबुराव पुण्यामध्ये जेवढे कार्यक्रम झाले, त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कार्यक्रम झाले असतील तर ते नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. 4 वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा येऊन गेले आणि एकापेक्षा एक प्रवेश. पहिल्या वेळेस मुंबईत आमचा अविनाशराव घाटे साहेबांचा प्रवेश झाला, गोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, नांदेडला आल्यावर माजी आमदार मोहनांना आंबर्डे साहेबांचा झाला, त्यांच्याबरोबर अनेक मान्यवरांचा झाला. त्यानंतर नरसीच्या कार्यक्रमामध्ये खतगावकर साहेबांचा झाला, ओमप्रकाशजी पोकर्णा त्यांच्यासोबत अनेक सहकारी आले. शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये शिवराज पाटील होटाळकरांचा झाला, मुक्तेश्वरराव धोंडगेंचा झाला, अनेक मान्यवरांचा तिथं प्रवेश झाला. त्यानंतर बाराळीला मुखेडमध्ये चव्हाण कुटुंबाच्या सोबत अनेक लोकांचा प्रवेश झाला. नागपूरला माननीय सुभाषराव साबणे साहेबांचा झाला. काल गोरठेकर कुटुंबातले सगळे सहकारी आणि गोरठेकर कुटुंबाला मानणारे सगळे लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड ही आता जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रात मोठ्या गतीनं सुरू आहे. पण आपलाही भाग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं ताकदीनं उभा टाकला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या सदस्याला काही मर्यादा आल्या तर त्याच्या पाठीमागे प्रताप पाटील ताकदीनं उभा आहे. पंचायत समिती त्यांच्या मर्यादा मला माहिती आहे, पण ही एक जर साखळी राहिली की जिल्हा परिषदेचा सदस्य राष्ट्रवादीचा, पंचायत समितीचा सदस्य राष्ट्रवादीचा, गावातली ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या विचाराची, आमदार राष्ट्रवादीचा, तर तुम्हाला लोकांच्या दारामध्ये काम मागायला जायची आणि सांगायची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी ही साखळी ते आपल्याला निर्माण करावी लागणार आहे आणि भविष्यात ते निर्माण करायचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं अशा पद्धतीची निश्चितपणानं विनंती मी आपल्याकडे करणार आहे. त्या पुलाच्या कामाची मान्यता मी जेव्हा आणली तेव्हा काही जिल्हा परिषदची निवडणूक डोळ्यापुढे नव्हती. पण काही लोकांना आपल्या इथं काय होते, एखाद्या पूर आला आणि कोणी बिस्किट दिले की त्या बिस्किटालाच लोक आपले बाहेर जातात आणि ज्यांना मदत मिळवून दिली ते जातो बाजूला आणि बिस्किट देणार आहे तो पुढे. अशी अवस्था काही भागामध्ये निर्माण झाली. आता बिस्किट देणारे तरी पूर आल्यावर येतात का याचाही तुम्हाला अभ्यास करायचा. आपण भावनिक कशावर झालं पाहिजे?
आपण काम काय करून घेतलं पाहिजे? आपल्या सातत्यानं कोण काम करू शकते, कोणाची पोहोच कुठपर्यंत आहे, त्याला काही मर्यादा असतात. गावचा सरपंच कुठपर्यंत काम करू शकतो, पंचायत समितीचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो, जिल्हा परिषदेचा सदस्य कुठपर्यंत काम करू शकतो आणि आमदार खासदार कुठपर्यंत करू शकतो, याची मर्यादा आपण ओळखली पाहिजे. पण होते काय, भलत्याच वेळेस भलतंच काही होते आणि आपण सगळं गमावून बसतो. एखादी चूक झाली तर गाव किती मागं पडते याचं उदाहरण कवठेकराला चांगलं माहिती. मी तुमच्या इथे एक अगोदर बंधारा मंजूर केला, मी सभेला आलो, सभेमध्ये काय प्रताप केला आपण तुम्हाला माहित आहे आणि मी ते थांबून टाकलं. पण क्षणिक राग घेऊन चालणार नाही हे जेव्हा मी सगळ्यांशी चर्चा केली तेव्हा पुन्हा ठरवलं की 4-2 लोकांनी गोंधळ केल्यामुळं गाव त्यांच्या मागे नाही, गावाचा विकास करायचा असेल तर आपणच केला पाहिजे. म्हणून 30 कोटी रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन आज आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करतो. किमान नाही म्हणलं तर 100 कोटी रुपये लागणार आहेत कंधारपासून गडग्यापर्यंत. तशा पद्धतीचा प्रस्ताव तयार आहे, मान्यताही होईल की जो किमान 15-20 वर्ष तरी रस्ता खराब होणार नाही. आता बिस्किट देणारा एवढा रस्ता करू शकतो का, याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. पण अभ्यास न करता आपण एकदा जर चूक केली तर तो चूक किती महागात पडते याचा थोडासा विचार आपण देखील केला पाहिजे. अशा पद्धतीचा मी मांडणारा कार्यक्रम. शिवराज पाटलांनी, साबणे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड या ठिकाणी सांगितली. तुम्ही आमच्या पक्षात आलेले नावं मी गेल्यावर घरी बसून एका कागदावर लिहून काढले आणि ते जर वाचले, त्या सगळ्यांनी एक एक दोन दोन जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आणला तरी जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा राष्ट्रवादीचा होतो, हे मी सांगण्याची गरज नाही. चित्र निर्माण झालं. आज शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष कुठला? सगळ्या पक्षाला कोण्यातरी जातीचं कोण्यातरी धर्माचं लेबल लागले, पण महायुतीत असतानाही अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी ही छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा घेऊन त्यांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे. आपण या ठिकाणी करतो.
मी आजपर्यंत येत राहिलो, आपण वेगवेगळ्या मागण्या मागितल्या, परंतु कवठ्याला चारही बाजूनं दळणवळणाची व्यवस्था झाली पाहिजे ही बाब लक्षात घेऊन आपण 30 कोटी रुपयाच्या पुलाचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करतो. मी सर्वप्रथम गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करणार आहे, आभार मानणार आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या विनंतीला सन्मान करून गडकरी साहेबांनी 30 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मला दिलेला आहे. विकासाची कामं करताना ते अनेक मुद्दे, अनेक काम आहेत, पण मला वाटते याच्यापूर्वी आपल्या इथला बंधारा माझ्याच काळात झालेला आहे. मध्ये जेव्हा कार्यक्रम झाला त्यावेळेस आपण प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी मला केली होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या पूर्ण मीच करू शकतो याचा गर्वही आणि अभिमान देखील मला आहे. माय 33 केवीचं सबसेंटरची मागणी होती, प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी होती. मी खासदार होण्याच्या पूर्वीच्या टर्ममध्ये जेव्हा आराखडा तयार केला त्यावेळेस कवठ्याला प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे अशी मान्यता आपण दिली आणि आता येणाऱ्या काळामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्याला इथं कार्यान्वित करायचं.